3 महीने का काम सिर्फ 3 दिनों में, सस्ता वॉलपेपर प्लास्टिक पेंट के साथ 250 रुपए तक। Jai agency and wallpaper, Domino's pizza के सामने, शॉप नंबर 8, छापरू नगर, नागपुर। कॉल करें 9527251483 9 पर।
काँग्रेसला 4 ते 5 जागा आता रुझानांमध्ये दाखवत आहे.
सगळ्याच गोलमाल आहे. हे सगळ्या निवडणुका काय 90% 95% निकाल देता का? एवढी जनता आहे काय पाठीमागे? ठीक आहे, आता हार झाल्यानंतर त्याला उद्या म्हणतील की यांना कारणं लागतात. SIR लावला गेला, SIRमध्ये 72 लाख मतदार कमी केले गेले, मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ होता आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शी आणि स्वच्छ झालीच नव्हती. आणि जर एवढी लोकप्रियता होती तर 10-10 हजार रुपये का घातले त्यांच्या खात्यात? हे कुठली रेवडी वाटली? आणि याचा सगळा आता पैसे निवडणुकीच्या सरकारी तिजोरीची लूट करून निवडणुकीमध्ये रेवडी वाटून जर निवडणुकांचा निकाल अशा पद्धतीनं फिरवला जात असेल, मतदार याद्यामध्ये घोळ करून निवडणूक निकाल फिरवले जात असतील तर 90% निकाल येणारच. हे सगळं काही देशामध्ये चाललेलं आहे, हे पारदर्शी काही होत नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे हे निकाल उद्याच्या लोकशाहीला धोका पोहोचवणारे आहेत. संविधानावर हा देश उद्या चालेल की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे निकाल आहेत. तुम्ही काही म्हणालात तरी ज्या पद्धतीनं राहुलजी गांधींच्या सभांना, तेजस्वीच्या सभांना लाख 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 लोक सभांना येत होते, प्रचंड जनसागर उसळत होता, आणि हे निकाल कसे येऊ शकतात? ते पाहिलं तर जबरदस्तीनं लोक आणावे लागत होते. मोदी आणि शहांच्या सभेसाठी अर्ध्या खुर्च्या रिकाम्या राहत होत्या, खुर्च्या घालूनही लोक बसत नव्हते. पण या दोन्ही नेत्यांच्या सभामध्ये खाली लोक बसत होते, खुर्च्या नाही मिळाले तरी खाली बसत होते, जमिनीवर बसत होते. हे चित्र पाहिलंय सगळ्यांनी आणि तरी पण हे निकाल आले. शेवट निकाल हा काय असतो? जय पराजय हा असतो, आम्ही तो स्वीकारला आहे. पण भविष्य मात्र या देशाचा लोकशाहीवर टिकणार आहे का ही भविष्यातील चिंता आहे.
या सगळ्या वेगळं दिसलं.
दानवेंना काय माहीत नाही काय तेजस्वी यादव मुख्यमंत्री पदाचा चेहरा तिथे डिक्लेअर केला होता? माहिती घ्यावी. आता काहीतरी बोलायचं असेल तर ते बोलू देत, पण बिहारमध्ये तेजस्वी यादव यांचा चेहरा आम्ही घोषित केलाच होता. उलट भाजपानीच तळ्यात मळ्यात चाललं होतं त्या महायुतीचं, महागठबंधनी चेहरा दिला. आता महाराष्ट्राच्या निकालाच्या संदर्भात चाललं तर सर्वच जबाबदार आहेत. कोणी घोळ घातला तर सगळ्यांनीच घातला. जागा वाटपाचा तिढा शेवटपर्यंत त्या सगळ्यामुळेच झाला आहे. हे सगळं सर्वश्रुत आहे. आता झालेले काही घडलेल्या घटनांवर चर्चा करण्यापेक्षा नव्यानं आपण पुढे जायची तयारी ठेवली पाहिजे आणि या संदर्भात आपण महाविकास आघाडी म्हणून सगळ्या निवडणुकामध्ये एकत्र येण्याची मानसिकता ठेवली पाहिजे.
मित्रपक्ष.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824।